नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन कथेत आपले सर्वांचे स्वागत आहे. मी एका कंपनीत कामाला होतो. मला इथे काम करून बरेच वर्ष झाले होते. तर मला आता जास्त करून लॅपटॉपवर ऑनलाईन काम असायचे. तर आई एक दिवस म्हणाली, बरेच दिवस झाले आजोबाकडे आपण गेलो नाही, तर तू जाऊन ये. मी आईला हो म्हणालो, कारण तसेही माझे काम घरूनच होते आणि बाहेर गेलो की थोडे वातावरण पण चेंज होईल. मी आईला म्हणालो, मी शनिवारी जातो, कारण मला शनिवार रविवार सुट्टी असते. मी शनिवारी सकाळी निघालो आणि संध्याकाळी तिथे पोहोचलो. आजी आजोबा फार खुश झाले. मी माझ्या मामाबद्दल विचारले तर आजोबा म्हणाले, तो बाहेर जॉब करतो, अधून मधून घरी येत असतो. त्या दिवशी आम्ही फार गप्पा गोष्टी केल्या आणि रात्री झोपलो. सकाळी उठलो, फ्रेश होऊन अंगणात बसून होतो. आजीकडे एक स्त्री आली, दिसायला देखणी होती. मी आली आणि सरळ माझ्या घरी गेली. मी तिला ओळखले नव्हते. नंतर ती बराच वेळ थांबून निघून गेली. ती गेली तेव्हा तिची आणि माझी नजर एक झाली. मी आजोबाकडे गेलो आणि विचारले, कोण आहे ही बाई म्हणून. तर आजोबा म्हणाले, आपल्या बाजूला राहते तीर्थरू, फार चांगली आहे आणि आमची काळजी पण घेत असते. मी काल काही खायचे आणले होते, ते आजीला दिले. तर आजी म्हणाली, थोडे बाजूमध्ये राहणारी सरिताला पण देऊ ये. मी तर खाद्यपदार्थ घेऊन तिच्याकडे गेलो. मी आतमध्ये गेलो तर ती नुकतीच आंघोळ करून बाहेर आली होती आणि तिची अवस्था थोडी वेगळी होती. तसेच त्या अवस्थेत तिला पाहून माझी अवस्था बिघडली होती. मी तिला पाहून बाहेर गेलो आणि थोड्या वेळाने तिने मला आवाज दिला. मी तिला सॉरी म्हणालो तर ती म्हणाली, तुमची काही चुकी नाही आहे, मीच दार लावले नव्हते, कारण माझ्या घरी कोणीच नव्हते, त्यामुळे मला वाटले आता कोणीच येणार नाही. नंतर मी तिला आपला परिचय सांगितला आणि खाद्यपदार्थ दिले. ती मला बसा, मी चहा ठेवते म्हणाली, पण मी तिला नंतर कधी म्हणालो आणि आपल्या घरी आलो. घरी आल्यावर माझ्या डोक्यात तेच दृश्य फिरत होते. दुसऱ्या दिवशी ती आली तर मला बघून स्माईल दिली. रात्री आम्ही जेवण करत होतो तर आजोबा म्हणाले, खूप दिवस झाले चिकन नाही खाल्ले, तू आला तर उद्या आणू चिकन. उद्या आजोबांनी चिकन आणले आणि मला म्हणाले, सरिताला चिकन देऊन ये, कारण तुझी आजी भाजी बनवत नाही आणि खात पण नाही. मी तिच्याकडे गेलो आणि दारातूनच आवाज दिला. ती आली आणि म्हणाली, तिथेच का बर उभा आहे, ये ना आतमध्ये. मी तिला म्हणालो, त्या दिवशी सारखा प्रॉब्लेम नको व्हायला. तर ती हसली आणि म्हणाली, झाली आहे माझी आंघोळ आणि तू एवढं त्या गोष्टीचा टेन्शन नको घेऊ. तिला मी भाजी बनवायला सांगितली आणि तिच्याशी बोलू लागलो. तिला तिच्या घरच्या बद्दल विचारले तर म्हणाली, माझा नवरा ठेकेदारकडे कामाला जातो, काम जर दुसरीकडे असेल तर आठवड्यात 2 दिवस घरी येतो, त्यामुळे मी घरी एकटेच असते.
मी तिला म्हणालो, कस काय गमते तुम्हाला एकटे राहायला? तर म्हणाली, आता मला सवय झाली आहे आणि तुझ्या आजी आजोबाकडे येते तर मला थोडे बरे वाटते. मी तिला म्हणालो, आता यावे लागेल तुमच्याकडे बोलायला, म्हणजे तुम्हाला पण बोर होणार नाही आणि मला पण. तर ती म्हणाली, ये ना. आता मी तिच्याकडे रोज जात होतो आणि आम्ही बोलत होतो. तसेच आम्ही आता मोबाईलवर गेम पण खेळत होतो. त्यामुळे आम्हाचा वेळ कसा जात होता कळतच नव्हते. आम्ही कधी गेम खेळताना फार जवळ असायचो, त्यामुळे मला तर फार वेगळे वाटायचे, कारण तिचा होणारा स्पर्श मला भारावून टाकत होता. असेच होऊन आता बरेच दिवस होऊन गेले होते. आता जर मला दुपारी झोप लागली तर तिच्याकडेच झोपायचो आणि मी कधी गेलो नाही तर ती मला बोलवायला यायची. ती माझ्या घरी येऊन बोलायची. आता मला ती आवडू लागली होती. एकदा ती माझ्यासोबत बोलत होती आणि बोलता बोलता मी तिला म्हणालो, एवढ्या छान बायकोला सोडून तुमचा नवरा कसा काय बाहेर असतो? तर ती माझ्याकडे पाहून म्हणाली, मी कुठे छान आहे? मी तिला म्हणालो, तुम्ही दोन्ही गोष्टीने फार छान आहे. तर ती परत मला म्हणाली, कोणत्या दोन गोष्टी? मी तिच्या थोडा जवळ जाऊन म्हणालो, तुम्ही मनाने पण छान आहे आणि रूपाने पण. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, तुला कोणी मस्करी करायला मिळाले नाही वाटते. तर मी तिच्याकडे बघून म्हणालो, मी मस्करी नाही करत आहे, मला तुम्ही छान वाटता म्हणून मी म्हणालो. तर ती फार हळू आवाजात मला म्हणाली, खूप दिवसांनी मला कोणीतरी छान म्हटले आहे. आता मी जास्त करून तिच्याकडे राहायचो आणि तिच्या जवळ जवळ करत होतो. तिला पण माझ्या जवळीकपणा फार छान वाटत होता आणि आम्ही आता एकमेकांना न सांगून सुद्धा एकमेकांचे होऊ लागलो होतो. कधी कधी तिची खोड मी काढत होतो, तेव्हा ती म्हणायची, आजकाल तू फार मस्करी करतो. पण आमचे वागणे वेगळे होत चालले होते आणि त्यामुळे आम्हाला आनंद होत होता. त्या दिवशी आम्ही जेवण केले. आजोबाकडे रात्री लवकर जेवण करून झोपायची सवय होती. ते आपल्या खोलीत जाऊन झोपले, पण मला लवकर झोप येत नव्हती, तर मी तिच्याकडे गेलो. ती आपल्या घरी कामेच करत होती. मी तिच्याकडे गेलो आणि तिला एक खोड काढली तर ती म्हणाली, मला कामे करू दे. ती कामे करू लागली आणि मी तिच्या जवळ राहून अजून तिची मस्करी करू लागलो. तेवढ्यात ती म्हणाली, आज काही तू मला कामे करू देणार नाही वाटते. आणि परत आपली कामे करू लागली. काही वेळात तिचे कामे झाली आणि ती आपल्या खोलीत गेली. मी पण तिथे गेलो आणि तिच्याकडे बघू लागलो. तिला माझे वागणे समजले होते. ती माझ्या जवळ येऊन म्हणाली, फार मस्करी करत आहे तू. आता मी जवळ आणि तिला आता तिला फार उत्साह होत होता आणि मला तो उत्साह पाहून माझा आनंद दुप्पट होऊ लागला होता. आम्ही त्या उत्साहात पूर्णपणे रमून जात होतो आणि त्यामुळे आम्हाला फार आनंद मिळत होता.
तिच्या तोंडून अनेक प्रकारचे आवाज येऊ लागले होते. ते आवाज मला फार भारावून टाकत होते. आम्ही त्या वेळेत असे रमून गेलो होतो की आम्हाला कशाचेच भान नव्हते आणि आमची अवस्था फार वेगळी झाली होती. तिचा चेहरा तर पाहण्यासारखा झाला होता. तिच्या चेहऱ्यावर ही खुशी मी याआधी बघितली नव्हती. तिचा प्रतिसाद मला मिळत होता आणि आम्ही या वेळात परिपूर्ण झालो होतो. असे वाटत होते की असेच चालत राहावे. पण ती म्हणाली, वेळ फार झाला आहे, अजून वेळ होईल तर आजोबा येऊ शकतात. नंतर मी आपल्या घरी आलो. दुसऱ्या दिवशी मी गेलो तर ती एकदम जवळ आणि आम्ही त्या वेळेत रमत जाऊ लागलो. ती मला म्हणाली, अनेक दिवस झाले मला या गोष्टी मिळत नव्हत्या, पण तू आला आणि मला फार छान वाटू लागले. नंतर आमचे असेच सुरू राहिले. आता मी आपल्या घरी आलो आहे. जाताना मी तिला काही पैसे पण दिले. आता मी अधूनमधून तिथे जात असतो, तसेच तिला काही मदत पण करत असतो. मित्रांनो, अशाच नवीन गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.